मध्ये ज्यावेळेस पाऊस लांबला, जुलैपासूनच आम्ही सातत्याने सरकारचा फॉलोअप घेतो आहे. जुलैमध्ये आम्ही सगळ्या विभागांची त्यावेळेसचे तत्कालीन जे प्रांत होते आणि तहसीलदार महोदय होते त्यांच्या उपस्थितीमध्ये मिटिंग घेतली आणि दुष्काळाच्या संदर्भामध्ये सविस्तर परिस्थितीचा आढावा घेऊन राज्य सरकारला कळवलं होतं. जुलैच्या नंतर आतापर्यंत जवळपास पाच मिटिंग ह्या तालुका स्तरावरती झाल्या. सातत्याने पाठपुरावा करून आपला तालुका हा दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये दुष्काळी तालुका, अतितीव्र दुष्काळी तालुका म्हणून त्या ठिकाणी राज्य सरकारने डिक्लेअर केला. मागच्याही महिन्यामध्ये आणि जानेवारीमध्ये आम्ही सातत्याने त्याच्याबाबतचा फॉलोअप घेतोय, परंतु अजूनही राज्य पातळीवरनं, जिल्हा पातळीवरनं चाऱ्याच्या संदर्भामध्ये, पाण्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी राज्य सरकारकडून येत नाही. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण आम्ही गेली सहा महिने त्याच्यासाठी फॉलोअप करतोय. सगळे खाते स्थानिक लेवलला त्या ठिकाणी सहकार्य करतायत, परंतु जो मदत किंवा जी तीव्रता दुष्काळाची आहे ती तीव्रता खरं म्हणजे सरकारला जाणवत नाही का काही नाही, ही अशी एक शंका आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये यायला त्या ठिकाणी लागलेली आहे. अतिशय भयावह प-, परिस्थिती त्या ठिकाणी आहे. काल शनिवारी सुद्धा एम I D सीच्या तीन पर्यंत आहे ना, मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचाराची सूचना केल्यानंतर सुद्धा सरकारने वर्क ऑर्डर दिली. दुस-, तिसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी आज जर बघायला गेलं तर अनेक आज दुष्काळाच्या बाबतीमध्ये चारा, चारा छावण्या आणि पाणी याच्या बाबतीमध्ये पुरंदरच्या जनतेसाठी तुम्ही काय केलंय? म्हणजे नुसतं दुष्काळ जाहीर केलाय, अतितीव्र म्हणून तालुका आला, आमचा हर्षोल्लास झाला की आम्हाला काहीतरी मिळेल म्हणून, परंतु आजपर्यंत त्या दुष्काळाच्या निर्णयावरती काही काडीचा फायदा त्या ठिकाणी आम्हाला झालेला नाहीये. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतलाय की मोठ्या प्रमाणावरती जन आंदोलन घेऊन आज आमच्या दुष्काळाला आम्हाला ठोस तुम्ही काय देणार आहात, पाण्याच्या बाबतीमध्ये आमच्या काय करणार आहात, आमच्या चाऱ्याच्या बाबतीमध्ये काय करणार आहात, आणि खऱ्या अर्थाने जलजीवन मिशन असेल, त्याचप्रमाणे पाण्याच्या योजना आहेत, आमचा जो नॅशनल हायवेचा प्रश्न आहे आणि पुरंदर उपसाचा प्रश्न आहे, याच्या बाबतीमध्ये तुम्ही काय निर्णय घ्याल, याच्यासाठीच प्रामुख्याने हा रस्ता रोको आणि जन आंदोलन आम्ही त्या ठिकाणी एकोणीस तारखेला पुरंदरमध्ये घेणार आहे. एकोणीसलाच ना सोमवारी, आणि त्या दिवशी सॉरी
सव्वीस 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 सोमवारी.
सव्वीस तारखेला सोमवारी, सव्वीस तारखेला सोमवारी त्या ठिकाणी आम्ही हे जन आंदोलन त्या ठिकाणी घेणार आहोत.
का नाही शंका आहे.
आणि आमच्या आंदोलनामध्ये तो बी विषय असणार आहे.
विषय हाच आहे,
प्रशासकीय इमारत इमारतीमध्ये सगळे ऑफिसर्स न्यावे हा सुद्धा आमचा विषय आहे.
पालकमंत्र्यांनी सूचना केल्यानंतर सुद्धा अजूनपर्यंत प्रशासकीय इमारत का गेलं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन मार्क. की पालकमंत्र्यांनी सूचना केली त्यानंतर सुद्धा अजून प्रशासकीय इमारत तिथे गेलं नाही आणि का नाही गेलं, आणि त्यानंतर ईव्हीएम चोरीला गेले, मग हे का?
काय कुणाचे वाळले ऊस गेल्यात पाच टन दहा टन, त्याचे सुद्धा बँक कापून आणते पैसे, ते सुद्धा थांबवलं नाही ना.
नाही, दुष्काळ
कर्ज वसुली बी थांबली पाहिजे दुष्काळी म्हणल्यावर.
नाही, दुष्काळाचे जे नॉर्म्स आहे कुठलाच ला लागू केलेला नाही, कुठलाच नाही. म्हणजे मुलांची फी असेल, शाळेची फी असेल, परीक्षेची फी असेल, पिण्याचं पाणी असेल, चाऱ्याचा प्रश्न असेल, पाणी टंचाई जिथे तिथे तातडीने बोरवेल घेणं, तिथल्या लोकांना पाणी कसं देता येईल, असली कुठलीही गोष्ट कर्जमाफीचा असेल किंवा कर्ज वसुलीचा विषय असेल, या सगळ्या विषयात सरकार ठप्प आहे आणि इथल्या अधिकारी कुणी त्याच्यात सहभाग घेत नाही, कारण वरूनच काही निर्णय होऊ शकत नाही. मग वरती सरकार आहे का नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी झाली. त्यांच्यात त्यांच्यातच चाललंय फक्त. म्हणजे तीन पायाचं सरकार जे चाललंय, तीन चाकाचं, की कोणचं चाक कोणीकडे ओढतंय आणि कोणचं चाक कोणीकडे ओढतंय तेच कळत नाही.
तीन इंजिनचं म्हणते, तीन चाकाचं नाही.
असं.
ते कामामध्ये सुद्धा दिसलं पाहिजे. आलेल्या कामाचं श्रेय घेण्यापेक्षा ते काम पुढाकाराने करणं गरजेचं आहे. आणि आज खरोखर भयानक परिस्थिती आहे तालुक्यामध्ये. प्यायच्या पाण्याचं दुर्भिक्ष आहे. आज पुरंदर उपसाचं काम सुद्धा चालू आहे, तो भाग सुद्धा आता प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पाण्याची क्युरियोसिटी तयार झालेली आहे. आज चाऱ्याच्या बाबतीमध्ये अक्षरशः एवढी भयानक परिस्थिती आहे की चारा कुठेही उपलब्ध नाही आहे. आज आम्ही औरंगाबाद परिसरामधनं, काही इतर परिसरामधनं त्या ठिकाणी चारा मागवतोय, तोही चारा आम्हाला फेब्रुवारीच्या.